खरं सांगायचं झालं तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची जी अवस्था आहे ती खूप बिकट आहे. अनेक शेतकरी जे आहेत आत्महत्येचं पाऊल उचलत आहेत. मग अशातच आता जी चर्चा सुरू आहे ती आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची चर्चा आणि लवकरच कर्जमाफी होणार का याच्याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष आहे. परंतु हा निर्णय कुठपर्यंत आलेला आहे आणि याचं नक्की पुढे काय होणार हा संपूर्ण रिपोर्ट आज आपण बघणार आहोत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठा संकटाचा सामना करावा लागतो. सहकारी पाणीपुरवठा आणि उपसा जलसिंचन योजनांसाठी घेतलेल्या कर्जाची परतफेड न झाल्याने बँका शेतकऱ्यांच्या जमिनी जप्त करत आहेत किंवा इतरही काही कर्ज शेत अनेक शेतकऱ्यांवर वेगवेगळे कर्ज आहे. यावर उपाय म्हणून शेतकऱ्यांचं कर्ज तातडीने माफ करावं अशी मागणी आमदार विनय गोरे यांनी आठ तारखेला महाराष्ट्राच्या विधानसभेत केली. विनय गोरे सभागृहात म्हणाले, राज्यातील दोनशे एकसष्ट सहकारी जलसिंचन संस्थांचं कर्ज माफ करण्याचा निर्णय सरकारने याआधी घेतला होता. डिसेंबरच्या अधिवेशनात राज्यपालांनीही याबाबत जाहीर केलं, पण आता वित्त विभागाने या निर्णयाला हरकत घेतल्याचं सरकार सांगतंय. मग असं कसं होऊ शकतं? सरकारने कर्जमाफी जाहीर केल्यानंतर शेतकऱ्यांच्या जमिनी लिलावात कशा काय निघतात? शेतकरी स्वतःच्या जमिनीवर कर्ज घेऊन या योजना राबवतात. आता कर्जमाफी झालेली असतानाही त्यांच्या जमिनी जप्त होत असतील तर सरकार याची जबाबदारी घेणार की नाही? सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी यावर स्पष्टीकरण देताना सांगितले, दोन हजार चोवीस मध्ये सरकारने दोनशे एकसष्ट योजनांचं एकशे बत्तीस कोटी रुपये कर्ज माफ केलं होतं, पण ही फक्त मुद्दलाची रक्कम होती. आता व्याजासहित ही रक्कम दोनशे बावन्न कोटी रुपये होते. याला मंत्रिमंडळाची परवानगी द्यावी लागेल, पण शेतकऱ्यांच्या जमिनी जप्त होऊ देणार नाही असं आमचं आश्वासन आहे. बँकांना जप्तीचे आदेश थांबवण्यास सांगू. आता अर्थमंत्री अजित पवार म्हणाले की वित्त विभागाने काही तांत्रिक कारणामुळे हरकत घेतली, पण मी मुख्यमंत्री आणि सहकार मंत्र्यांशी बोलून हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन. आता अजित पवार हे असं करतील का हे पुढे बघण्याचं म्हणजे बघायला सर्वांचे नजरा त्या त्याच्याकडे त्यांच्याकडे आहेत. विरोधी पक्षाचे आमदार नाना पटोले आणि जयंत पाटील यांनी सरकारच्या उत्तरावर नाराजी व्यक्त केली. ते म्हणाले, सरकार शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे. राज्यपालांनी कर्जमाफीची घोषणा केली होती तरीही सरकार टाळाटाळ करत आहे. पुन्हा मंत्रिमंडळाकडे जाण्याची गरज नाही. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया सुद्धा असं करत नाही. आता शेतकऱ्यांसाठी काय आहे महत्त्वाचं? ही बातमी शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे, कारण त्यांच्या जमिनी जप्त होण्याचं संकट अजूनही टळलेलं नाही. सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला असला तरी व्याजाची रक्कम माफ करण्याचा प्रश्न अजून प्रलंबित आहे. शेतकऱ्यांना आता सरकार काय पावलं उचल उचलतंय याकडे लक्ष ठेवावं लागेल. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी जमिनी जप्त होऊ नयेत यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन दिलंय, पण जोपर्यंत मंत्रिमंडळाचा अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांची चिंता मात्र कायम राहणार आहे.
खरं सांगायचं झालं तर सगळ्यांनी मनावर घेतलं तर शेतकऱ्यांचं कर्ज माफ हे होऊ शकतं, परंतु आपले काही गिधाडी राजकारण आणि जे नेते आहेत आणि त्यांच्यामुळे अशी परिस्थिती शेतकऱ्यांवर ओढवलेली आहे. तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.